निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. रत्नागिरी शहरातील भगवती किल्ल्याजवळील भाटकरवाडा भागात मध्यरात्रीच्या सुमारास 3 दुचाकी जाळल्यात. गाड्या जळून खाक झाल्या असून तणाव निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी संचलन केलंय. अद्याप पोलिसांनी कुणालाही ताब्यात घेतलं नाही. गुरुवारी मध्यरात्री 12:30 ते पहाटे 4:30च्या दरम्यान भाटकरवाडा इथं हा प्रकार घडला. गाडी मालक फजल मिरकर, निहाल मुल्ला आणि इम्तियाज मिरकर यांच्या एक बुलेट, ॲक्सेस आणि ॲक्टिवा अशा 3 दुचाकी पूर्णपणे जळून खाक झाल्या. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक नितीन बगाटे तातडीनं घटनास्थळी पोहोचले. त्यांच्यासोबत स्थानिक पोलीस पथकही उपस्थित होतं. या घटनेप्रकरणी भाटकरवाड्यातील रहिवाशांनी संताप व्यक्त केला. याबाबत बोलताना पोलीस अधीक्षक नितीन बगाटे म्हणाले,
पेठकिल्ला भाग रत्नागिरी जिल्ह्याच्या हद्दीत शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रात्री 12:30 ते 4:30च्या दरम्यान इथे 3 गाड्या जाळण्यात आलेल्या आहेत. या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर रत्नागिरी शहर पोलीस स्टेशनमध्ये चालू आहे. याचा पुढील तपास पोलीस करत आहोत. लवकरच आम्ही आरोपींना अटक करून त्यांना कडक शासन करू.
या घटनेमागे नेमकं काय कारण आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. वैयक्तिक वैमनस्यातून हा प्रकार घडलाय की अन्य काही कारण आहे याचा पोलीस तपास करतायत. पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहन केलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.